शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
कल्याणवरून सकाळी सुटणारी सात बेचाळीस मधील जयभवानी रेल्वे प्रवासी भजन मंडळ आणि प्रवासी यांनी साजरा केला उत्साहात दसरा. रेल्वेच्या इंजिनची केली भक्तिभावे पूजन. गेल्या पंचवीस वर्षापासून हे भजन मंडळ कार्यरत आहे आणि तेव्हापासून हा दसरा सोहळा मुंबईची लाईफ लाईन बरोबर साजरा करत आहेत. इंजिनच्या पूजेनंतर ज्या डब्यात हे भजन करतात तो विविध पताकाने सजवून देवीचा फोटो लावून आरती केली जाते. या आरतीत सर्व जाती धर्माचे प्रवासी सहभागी होतात. आरती झाल्यानंतर सर्वांना गोड पदार्थ देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा देतात. यामध्ये सर्व आजी माजी सभासद उपस्थित असतात. हा सोहळा पार पडण्यासाठी मंडळातील सर्वच सभासद अति उत्साहाने सहभाग घेतात. त्यात संदीप भोवड, मुकेश राजवाडे, रोहित गोंधळी, सिद्धेश कोरगावकर, संदीप कदम, महेंद्र पाटील, रत्नाकर कातकर, देशमुख काका, नंदकुमार शिंदे, पाटील काका, प्रथमेश शिंदे, सिद्धेश गावडे, ओंकार गाडे, दीपक दुसार, विकास मामा, विष्णू पाटील, हरीश, रोहित, प्रवीण, किरण, रामदास साठम, विकास जोंधळे, सुनील बोरले, नितीन राणे, किरण कोळुस्ते, जितू कोळंबे, रौनक बोरले आणि सागर आग्रे यांनी सहभाग घेतला. आमचे प्रतिनिधी रवि जाधव, कल्याण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.